विद्यार्थी मित्रांनो, बार्टी मार्फत एक सर्वात मोठी अपडेट आणि महत्वाची अपडेट जी आहे ते तुमच्यासाठी आलेली आहे. आता ही नेमकी अपडेट काय, जर तुम्ही CJJD किंवा JMFC याच्यासाठी जर अप्लाय करणार असाल किंवा अप्लाय केलेलं असेल, ठीक आहे, यासाठी अप्लाय करणार असाल किंवा अप्लाय केलेलं असेल तर तुम्हाला काही प्रूफ जे आहे ते देणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही इतर डॉक्युमेंट सबमिट केले, तुम्ही संपूर्ण माहिती सबमिट केली, परंतु आता एक नवीन प्रूफ जे आहे ते तुम्हाला देणं गरजेचं आहे. त्यानंतरच तुमचा फॉर्म जो आहे तो सबमिट आहे असं मानलं जाईल आणि तुम्ही सीईटी साठी जे आहे ते पात्र असाल. ठीक आहे, परंतु सर ते नेमकं प्रूफ आम्हाला काय द्यायचं आहे, ठीक आहे, त्यासाठी लक्षात असू द्या मित्रांनो, यामध्ये क्लिअरली सांगण्यात आलेलं आहे की सामायिक पूर्वपरीक्षा सीईटी जे दोन हजार पंचवीस बार्टी मार्फत जी होणार आहे त्याच्यासाठी जर तुम्ही CJJD आणि JMFC या परीक्षांसाठी जर फॉर्म भरत असाल तर याच्यासाठी किमान तीन वर्ष Legal Practice अनुभव असलेलं जे प्रमाणपत्र आहे ना ते अनिवार्य केलेलं आहे. ठीक आहे, लक्षात असू द्या. आणि हे किमान आहे, ठीक आहे, याच्यापेक्षा जास्त असले तर चांगलीच गोष्ट आहे, परंतु किमान तीन वर्ष Legal Practice असलेलं जे अनुभवपत्र आहे ते तुमच्यासाठी कंपल्सरी आहे. आणि याच मार्फत लक्षात असू द्या की जर तुम्ही फॉर्म ऑलरेडी भरलेला असेल, ठीक आहे, जर तुम्ही फॉर्म ऑलरेडी, कारण की ही अपडेट आता आली आहे आणि तुम्ही तो फॉर्म ऑलरेडी भरून दिलेला होता, जर तुम्ही फॉर्म ऑलरेडी जो आहे तो भरलेला असेल तर त्याच्यासाठी काय करायचं आणि नुकताच भरत असेल तर त्याच्यासाठी काय करायचं हे सुद्धा सांगून देतो. तर लक्षात असू द्या मित्रांनो की तुम्ही आज, उद्या, परवा म्हणजे एवढ्या काळांमध्ये फॉर्म अजून भरलेला नाही पण आता भरणार आहात तर तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही फॉर्म भरायला घ्याल तेव्हा प्रूफ ऑफ रजिस्ट्रेशन व ज्या न्यायालयात प्रॅक्टिस केलेली आहे त्याचंच प्रॅक्टिसिंग कोड, म्हणजे ज्यालाच आपण प्रॅक्टिस केली आहे त्याचे तीन वर्ष अनुभवपत्र, ज्यालाच आपण minimum three year legal practice proof letter of a bar association practising code असं म्हणतो, ते सुद्धा ऑनलाईन सबमिट करणं गरजेचं आहे. ठीक आहे, जेव्हा फॉर्म भरतो तेव्हा ते ऑप्शन येऊन जाईल, तिथे ऑनलाईन सबमिट करणं अत्यंत गरजेचं आहे. परंतु सर आम्ही तो ऑलरेडी फॉर्म भरून दिला होता, आता आम्ही काय करायचं, कारण की आमच्यासाठी तर तो ऑप्शन ओपन होणार नाही, तर तो ऑप्शन तुमच्यासाठी वेगळ्या प्रकारे ओपन झालाय. जर तुम्ही ऑनलाईन फॉर्म ऑलरेडी भरून दिलेला असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तीन वर्ष अनुभवपत्र सोबतच तुमची पीडीएफ म्हणजे जी ऑनलाईन अर्जाची जी प्रिंट काढलेली पीडीएफ आहे ती, सोबतच प्रूफ ऑफ रजिस्ट्रेशन, ठीक आहे, प्रूफ ऑफ रजिस्ट्रेशन आणि त्याचं किमान तीन वर्ष अनुभवपत्र हे जे आहे तुम्हाला या साईटवर जे आहे ते पाठवणं गरजेचं आहे. ठीक आहे, म्हणजे ही जी तुम्हाला ईमेल आयडी इथे दिसत आहे त्यावर या तीनही गोष्टी सेंड करून देणं गरजेचं आहे. ठीक आहे, जेणेकरून तुमचा फॉर्म जो आहे तो सबमिट मानला जाईल आणि तुम्ही सीईटी साठी जे आहे ते पात्र असू शकाल. ठीक आहे, परंतु तुम्ही जर हे प्रूफ सबमिट केले नाही आणि डेट काय असेल सबमिट करण्याची तर तीही लक्षात असू द्या मित्रांनो, ह्या ज्या गोष्टी आहेत तुम्हाला पंचवीस आठ दोन हजार पंचवीस पर्यंत पाठवणं गरजेचं आहे. ठीक आहे, म्हणजे जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर अठ्ठावीस तारखेपर्यंत तुम्ही भरालच, परंतु जेव्हा तुम्ही ऑलरेडी फॉर्म भरलेला असाल तर तुमच्यासाठी पंचवीस तारखेपर्यंत या गोष्टी ज्या आहेत ते सबमिट करणं अत्यंत गरजेचे आहेच. ठीक आहे, जर तुम्हाला सीईटी साठी पात्र व्हायचं असेल तर तुम्ही या गोष्टी ज्या आहेत म्हणजे या तिन्ही गोष्टी ज्या आहेत त्या लवकरात लवकर सबमिट करून द्या. आणि अजूनही फॉर्म भरलेला नसेल तर फॉर्म भरण्याच्या ज्या लिंक्स आहेत त्या सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन आहे आणि फॉर्म कसा भरावा याचं सुद्धा लिंक जे आहे ते तुम्हाला आय बटनवर दिसून येत असेल. ठीक आहे, त्यामुळे ते सुद्धा जे आहे ते फॉर्म भरून घ्या आणि संपूर्ण गोष्टी ज्या आहे त्या अत्यंत चांगल्या प्रकारे करा, कारण की डेट वाढलेली आहे. ठीक आहे, अठ्ठावीस ऑगस्ट करण्यात आलेली आहे वीस ऑगस्ट पासून, परंतु संधी गमावू नका, कारण की संध्या पुन्हा पुन्हा येणार नाहीच. ठीक आहे, ओके. तर कदाचित ही अपडेट जी आहे ती तुम्हाला समजली असेल. अजूनही काही तुमचे प्रश्न असल्यास ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, जेणेकरून त्या प्रश्नांचं सोल्युशन जे आहे ते सुद्धा तुम्हाला नक्की मिळून जाईल. ठीक आहे, या विचारासहित आजचं लेक्चर जे आहे आपण इथे थांबवूया. ठीक आहे, आणि सोबतच कोणते प्रश्न असल्यास ते कमेंट बॉक्समध्ये मांडा, जेणेकरून तुम्हाला उत्तर जे आहे ते मिळत राहील. ठीक आहे, या विचारासहित आजचं लेक्चर इथे थांबवूया आणि भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घेत चला आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा, तुमच्या मित्रांना सुद्धा रेकमेंड करा आणि कधी काही स्टेटसही ठेवत चला. ठीक आहे, तर भेटूया आता मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.